कोल्हापुरातल्या मंगळवार पेठेतील लेटेस्ट तरुण मंडळाने दरवर्षीप्रमाणे यंदाही सार्वजनिक गणेश मूर्ती विसर्जन मिरवणुकीत वेगळेपणा जपला आहे. यंदा मंडळाने आकर्षक आणि विचारप्रवर्तक चित्ररथ सादर केला आहे. विशेष म्हणजे संत श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या जीवनावर आधारित सजीव देखावा या मिरवणुकीत सादर करण्यात आलाय. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जयंतीनिमित्त सजवलेला भव्य रथ आणि 350 कार्यकर्त्यांचा वारकरी वेशातील सहभाग प्रत्येक कोल्हापूरकराच्या मनाला भावला. संत ज्ञानेश्वर व त्यांच्या भावंडांचे सजीव चित्रण, पारंपरिक धनगर ढोल पथक, पन्हाळा तालुक्यातील गोलिवडे येथील झांज पथक तसेच 70 महिलांचे पारंपरिक वेशभूषेतील टाळ मृदुंगांसह असणारे पथक, या पथकात विठ्ठलाने रुक्माईच्या रूपात सहभागी झालेले बालचमू, या सगळ्यांमध्ये संपूर्ण मिरवणूक मंगलमय झाल्याचं पाहायला मिळालं. पर्यावरणपूरक सण, सामाजिक संदेश आणि धार्मिक परंपरा यांचा संगम घडवणाऱ्या लेटेस्ट तरुण मंडळाच्या या अनोख्या सादरीकरणाने कोल्हापूरकरांना दरवर्षीप्रमाणे यंदाही एक वेगळी आणि विधायक गणेश विसर्जन मिरवणूक पाहायला मिळाली.
गेल्या गेल्या 40 वर्षापासून गणेशोत्सवमध्ये लेटेस्ट मंडळ एक वेगळे संकल्पना घेऊन येत असतं. या वर्षी आम्ही ज्ञानेश्वर माऊलींचा चित्ररथ घेतलेला आहे. गीता ही जी होती ती सर्वसामान्यांसाठी वाचण्यासाठी खुली नव्हती, संस्कृतमध्ये गीता होती आणि ज्ञानेश्वर माऊलींनी 750 वर्षापूर्वी गीता मराठीमध्ये आणली आणि त्यामध्ये समता आणि एकता हा संदेश समाजाला ज्ञानेश्वर माऊलींनी दिलेला आहे. आणि आजकाल जर बघितलं तर अव्यवस्थित जो समाज आहे त्या समाजाला एकत्रित आणायचं काम आमच्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही करतो. गेल्या 40 वर्षापासून मंडळानं अनेक असे उपक्रम राबवलेले आहेत. यामध्ये 26 जानेवारी असेल, 15 ऑगस्ट असेल, महिलांचा हळदी कुंकू समारंभ असेल, असे अनेक उपक्रम घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपत्तीमध्ये पूर काळातल्या पूरग्रस्तांना मदत करायचं काम केलेलं आहे. त्यानंतर समाजामध्ये सामाजिक, क्रीडा, शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे गुणवंत लोक ज्यांनी चांगल्या पद्धतीनं प्राप्त केलेलं आहे लौकिक, त्यांना सुद्धा मंडळामार्फत गौरवलं जातं. वर्षभर असे आमचे चांगल्या पद्धतीने उपक्रम या ठिकाणी सुरू असतात आणि समाज माध्यमानं आम्हाला या ठिकाणी या उत्सवामध्ये सहभागी करून आमचा आदर्श महाराष्ट्रासमोर ठेवावा अशी आम्हाला आमची तुमच्या या माध्यमातून विनंती आहे.
यावर्षी लेटेस्ट तरुण मंडळानं 750वी ज्ञानेश्वर महाराजांची जयंती औचित्य साधून यावर्षी त्यांचा चित्ररथ सादर करण्यात आलेला आहे. आणि ह्याच्या मागं उद्देश होता की लोकांना धार्मिक विषय आणि ज्ञानेश्वरांची सर्व परंपरा गाथा लोकांना कळावी या उद्देशाने चित्ररथ केला. त्यामध्ये आम्ही चांगदेव आणि चांगदेव महाराजांचा देखावा आणि ज्ञानेश्वर महाराज हे सच्चिदानंद त्यांचे लिखाण करून गेले, ज्ञानेश्वरी लिहायला आले ज्ञानेश्वर महाराज, अशा पद्धतीचा देखावा छान केलेला आहे. आणि त्याबरोबर चांगदेव वाघावरनं येतात आणि भिंत चालू ज्ञानेश्वर भावंड यायला आले आहेत, अशा पद्धतीचा हा चित्र चांगला छान पद्धतीने केलेला आहे. आणि ही त्याचबरोबर महिलांचं टाळ मृदुंगाचं पथक केले आणि 300 कार्यकर्त्यांचं, हे 100 कार्यकर्त्यांचं झांज पथक, 300 कार्यकर्त्यांचे सर्व माळकरी वेशात इथं सादरीकरण आम्ही करत आहे. अशा पद्धतीचं आम्ही सर्व यावर्षीचा चित्र सादर केला आहे.